नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, santosh deshmukh beed यांची जी केस आहे, संतोष देशमुखांची हत्या जी झालेली आहे आणि त्या केसमधील सुनावणी किंवा केसमध्ये जी केस लढतायत ते म्हणजे उज्वल निकम. अगदी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध उज्वल निकम हे असे वकील आहेत आणि उज्वल निकमांची केस म्हणजे उज्वल निकमांनी जी हाती घेतलेली केस आहे ती शंभर टक्के जिंकलीच अशा प्रकारचं उज्वल निकम यांचं क्रेडिट क्रेडिट आहे किंवा त्यांची एक इमेज बनलेली आहे. परंतु उज्वल निकम हे एक केस हारलेले आहेत आणि santosh deshmukh हत्या प्रकरणाची केस ही उज्वल निकमांकडे आहे. उज्वल निकम सध्या ते केस लढत आहेत. मात्र यामध्ये आता उज्वल निकम हे केस हारलेले आहेत आणि अगदी नव्या एका वकिलाकडून हारलेले आहेत. नेमकी ती केस कोणती होती, काय झालं होतं, यामध्ये पुरावे नव्हते का, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर Mudda hakkacha या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, santosh deshmukh हत्या प्रकरणाची केस ज्यावेळेस उज्वल निकम यांच्याकडे जाण्यात यावी अशा प्रकारची बऱ्याच लोकांनी मागणी केली. त्यामध्ये वेगवेगळे राजकीय नेते असो, सामाजिक नेते असो, सामाजिक आपल्या अंजलीताई दमानिया यांनी सुद्धा मागणी केली होती की उज्वल निकम, ज्येष्ठ वकील, सरकारी वकील उज्वल निकमांकडे ही केस जावी आणि या केसचं जर उज्वल निकम यांच्याकडे जर ही केस गेली तर या केसचा निकाल हा लवकरात लवकर लागेल, अचूक लागेल आणि ठोस पुरावे देऊन लागेल आणि santosh deshmukh यांची केस सॉल्व्ह करण्यात सगळ्यात सोपी या व्यक्तीला जाणार आहे, ते म्हणजे उज्वल निकम. परंतु उज्वल निकमांनी रायगड जिल्ह्यामधील एक केस हरलेली आहे आणि अगदी नवख्या वकिलाकडून त्यांनी ही केस हारलेली आहे. त्यामध्ये कोर्टामध्ये एक खटला चालू होता आणि रायगड जिल्ह्यामध्ये एका पंधरा वर्षीय मुलीवर बलात्कार झालेला होता, अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार झालेला होता. त्याच्यामधले सात ते आठ आरोपी हे कोर्टामध्ये किंवा जेलमध्ये होते आणि कोर्टामध्ये ज्यावेळेस ही सगळी सुनावणी चालू होती त्यावेळेस पोलिसांनी दिलेल्या पुराव्याअभावी ही केस उज्वल निकम यांनी हारली. यामध्ये उज्वल निकम यांनी बरेच प्रयत्न केले, वेगवेगळे पुरावे देखील दाखल केले आणि या सगळ्या प्रयत्नामध्ये पोलीस कुठेतरी कमी पडले अशा प्रकारचं दिसून आलं. म्हणजे काय, तर पोलीस ज्यावेळेस पोलिसांना पुरावे हे चार्जशीट हे सादर करायचे असते, जसे की santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये यांनी केली, त्याचप्रमाणे कोर्टामध्ये ज्यावेळेस सुनावणी चालू असते त्यावेळेस सुनावणीमध्ये कुठेतरी त्यांना ही सगळे चार्जशीट दाखल करायची होती. चार्जशीट दाखवून या गुन्हेगार नेमके कशा प्रकारे हे यांनी गुन्हा केलेला आहे आणि गुन्हा करून कशा प्रकारे यांनी हे सगळं कृत्य घडवून आणलेलं आहे, त्या मुलीचा निर्घृणपणे खून केलेला आहे, हे सगळं ज्यावेळेस दाखवायचं होतं त्यावेळेस पोलिसांकडून कुठेतरी कमकुवत बाजू राहिली, पोलिसांना पुरावे सादर करता आले नाहीत अशा प्रकारची माहिती आहे आणि त्यामुळे ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम हे केस हरले. आणि आता यामुळे त्यांच्या इमेजवर तर परिणाम झालेलाच, अगदी नवख्या वकिलाकडून ते केस हरलेले आहेत, परंतु रायगड जिल्ह्यामधील अगदी सगळे जे समाजसेवक असतील किंवा त्यांच्या गाव त्या मुलीचे गावकरी असतील हे सगळे उज्ज्वल निकमावर नाराज आहेत. आणि याचं कारण म्हणजे उज्ज्वल निकमावरच नाही तर पोलिसावर नाराज आहेत. उज्ज्वल निकम यांनी तर प्रयत्न केले, पुरेपूर प्रयत्न वकिलांनी जे करायचे असतात ते पुरेपूर प्रयत्न केले, अगदी पुरावे सादर करण्याचे प्रयत्न केले, सगळे पुरावे इकट्ठा करून त्यांना कोर्टात मांडण्याचा प्रयत्न उज्ज्वल निकम यांनी केला, मांडले सुद्धा. परंतु पोलिसांनी पोलिसांची जी चुकी झाली ती म्हणजे की हे सगळे जे एकट्ठे करायचे असतात पुरावे त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांचा घपला झाला, कुठेतरी कमकुवत राहिले आणि डीएनए टेस्ट असेल, वेगवेगळ्या टेस्ट असेल त्याच्यामध्ये सुद्धा गंभीर त्रुटी नजर दिसून आल्या. आणि ज्यावेळेस या डीएनए टेस्टमध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये त्रुटी आढळून आल्या त्यावेळेस कुठेतरी हे श्रीमंत आहेत, हे सात आठ आरोपी कुठेतरी मोठ्या घरचे आहेत आणि हे आदिवासी जे होते त्या कुठेतरी आदिवासी तरुणाला फसवण्याचं काम या केसमध्ये झाल्याचं गावकऱ्यांनी आरोप केलेला आहे. म्हणजे मोठ्यांना सोडून द्यायचं, गरिबांना धरायचं आणि केस फिरवायच्या अशा प्रकारचं पोलिसांनी ठरवलेलं आहे का, अशा प्रकारचा प्रश्न तेथील गावकऱ्यांनी विचारलेला आहे. म्हणजे गावकऱ्यांनी पोलिसांचं तिथल्या पितळ उघडं पाडलेलं आहे अशा प्रकारचं बोलायला आता वावगं ठरत नाही. त्याच्यामुळे संतोष देशमुखांची जी महत्वाची केस त्यांच्याकडे आहे ती केस जर हारले तर नेमकं काय होईल हे तर खूप विदारक परिस्थिती निर्माण होणार आहे. त्याच्यामुळे संतोष देशमुखांची केस ही उज्ज्वल निकमांकडे आहे आणि उज्ज्वल निकम अशा प्रकारची केस हरतायत तर कुठंतरी महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुखांना न्याय मिळणार का असा प्रश्न आता लोकांमधून विचारला जातोय. आणि या प्रकरणामध्ये आता उज्ज्वल निकम जरी ही केस हारली असली तरी सुद्धा या केसमध्ये ज्या संतोष देशमुखांच्या केसमध्ये चार्जशीट ही तगडी आहे, कुठेतरी स्ट्रॉंग आहे, वीक नाही आहे, त्याच्यामुळे उज्ज्वल निकमांना ही केस लढण्यास सोपी जाणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम हे सक्सेस ठरू शकतील का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.